सर्वपित्री अमावस्या या दिवशी ज्यांना पितरांसाठी या पितृपक्षामध्ये काहीही करणे शक्य झाले नाही त्यांनी या दिवशी आवर्जून पितरांसाठी नैवेद्य आघारी ठेवावे. तसेच या दिवशी तुम्ही पूर्ण नैवेद्यही करू शकता जसा नेहमी करता तसा, परंतु ज्यांना तेही शक्य नाही त्यांनी फक्त दहीभात हे तरी पितरांसाठी आवर्जून ठेवावे. परंतु ते ठेवताना हा भात बिनमिठाचा करावा. तसेच हा भात दही घालून थोडे काळे तीळ घालून 3 ठिकाणी ठेवावा. एक भाग गाईला ठेवावा, एक भाग कावळ्यासाठी टेरेसवरती छतावरती ठेवा आणि तिसरा भाग म्हणजे ज्याची तुम्हाला आघारी द्यायची आहे. आघारी म्हणजे थोडी शेणकुटे घ्यावी, त्यात तूप टाकून त्याला पेटवून त्यात प्रत्येक स्वर्गवासी घरातील जे असतील सासू सासरे, आजोबा, आई वडील, मुलगा, दीर, नणंद कोणासाठीही करू शकता. सासू सासरे कोणतेही कोणी एक्सपायर झाले असतील तर त्यांच्या नावाने त्यात घास टाकावा. प्रत्येकाच्या नावाने ते आघारी करावी, ते आपल्या चौकटीपाशी ठेवावी. सर्वपित्री अमावस्या या दिवशी आपल्या 7 पिढ्यांना आपण मुक्ती तृप्तीसाठी उपाय करू शकतो, त्यांना शांती देऊ शकतो, त्यांना शांत करू शकतो. अमावस्या शनिवारी उत्तरात्री 12:16 लागणार आहे आणि रविवारी संध्याकाळी उत्तरात्री 1:23 संपणार आहे. आघारी देताना सुनेने सासू सासऱ्यांसाठी देऊ नये. हे सर्व 12:30च्या दरम्यान करायचं आहे. तसेच न चुकता दीपदान करायचं आहे. कणकेचा एक गोळा करून घ्या, त्याच्यामध्ये मीठ टाकून कणिक मळू नये, तर बिनमिठाची कणिक मिळावी, त्यात थोडी हळद टाकली तरी चालेल. त्याचा दिवा बनवा, त्यात वात घाला. प्लेट घेऊन त्यावर थोडे तांदूळ ठेवा, त्यावर दिवा ठेवा, त्यात तेल टाका, त्यात काळे तीळ टाका. तो दिवा प्रज्वलित करून घराच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून लावावा. तसेच पितृ अष्टकम पठण करावे, क्षमायाचना करावे, प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे पितृपक्षात तुम्हाला काही करणे जमले नसेल तर सर्वपित्री अमावस्येला आवर्जून हा दहीभाताचा नैवेद्य आणि आघारी जरूर करावी. तसेच पितृ अष्टकम जरूर म्हणावे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की आपल्या पितृशांतीसाठी हे उपाय करू शकता. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.